City news, वसा जनसेवेचा.
शिवसेना नेते खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या 15 वर्षाच्या अथक प्रयत्नांना अखेर यश आलं असून खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारच्या 50% हिस्सा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर झालाय.
गत 100 वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांची खामगाव जालना रेल्वे मार्ग व्हावा म्हणून ही जी मागणी होती, आज खऱ्या अर्थानं ती पूर्णत्वास गेलेली आहे. गेली 15 वर्ष मी सातत्यानं लोकसभेमध्ये त्याच्यासाठी प्रयत्न केले. त्याचा सर्वे झाला, त्याचं इस्टिमेट तयार झालं, रेल्वे बोर्डाकडे ते सादर झालं आणि रेल्वे मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारला 50% निधी देण्यासंदर्भातलं पत्र दिलं आणि आजच्या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांनी त्याला मान्यता देऊन आजच्या बजेटमध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गाला 50% निधी देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. तसं पत्र त्या ठिकाणी दिल्या जात आहे आणि ही मागणी आता पूर्ण होत आहे, याचा मला मनापासून त्या ठिकाणी आनंद आहे. धन्यवाद.
खामगाव ते जालना रेल्वे मार्ग सुरू असलेल्या अर्थसंकल्प 2024मध्ये राज्य सरकार 50% वाटा उचलण्याची मंजुरात दिली असून आशिया खंडात नेहमी अग्रसर असलेली बुलढाणा अर्बन यांनी खामगाव ते जालना रेल्वे मार्गासाठी मोलाचा वाटा उचलण्याचा अगोदरच जाहीर केला आहे. या प्रकल्पासाठी बुलढाणा अर्बन 100 कोटी रुपयांचे रोखे त्वरित विकत घेईल आणि खामगाव ते जालना सहकार क्षेत्रातील इतर पतसंस्थांकडून 200 कोटी रुपयांची रोखे असे एकूण 300 कोटी रुपयांचे रोखे घेण्यास पुढाकार दिला असून खामगाव ते जालना रेल्वे मार्गामुळे बुलढाण्यात उद्योग वाढण्याची ही सुवर्ण संधी आहे.
आजच्या बजेटमध्ये खामगाव जालना या मार्गासाठी महाराष्ट्र शासनाने 50% निधी द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार. गेले कित्येक वर्षापासनं हा रस्ता रखडलेला होता आणि आता शासनाने जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी मनापासून प्रयत्न केल्यामुळे शासनाने आता याला 50% रक्कम द्यायचं कबूल केलेलं आहे. तरी हा मार्ग लवकर व्हावा, कारण की शासनाने जरी कबूल केले असतील 50 कोटी द्यायला किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. परंतु जिल्ह्यातील सर्वच सहकारी संस्थांचा सुद्धा याला हातभार असावा म्हणून बुलढाणा अर्बन जर शासनाने रेल्वेचे रोखे काढले तर 100 कोटी रुपयाचे रोखे विकत घेईल. त्याचप्रमाणे बुलढाणा आणि जालना या जिल्ह्यातील इतर पतसंस्थांकडून 200 कोटीचे रोखे मिळवून देईल. 300 कोटीचे एकूण रोखे सहकारी चळवळीच्या माध्यमातून आम्ही घेण्यास तयार आहोत. फक्त यासाठीच आम्ही केलेलं आहे की हा मार्ग लवकरात लवकर व्हावा. धन्यवाद.
City news Buldhana.